अकोला पोलीस दलाकडून एका महिन्यामध्ये तीन हजार सहासष्ट तक्रारीचे निराकरण. अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शंभर दिवसाचा कृती आराखडा आयोजन अनुषंगाने अकोला पोलीस दलातर्फे नागरिकांचे तक्रारीचे निराकरण करण्यासाठी दररोज तसेच दर शनिवारी तक्रार निवारण दिनाचे आयोजन अकोला जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणात तक्रार निवारणाची प्रक्रिया श्री बच्चन सिंग पोलीस अधीक्षक अकोला यांच्या नेतृत्वात राबवण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अकोला जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अकोला, अकोट, बाळापूर व मूर्तिजापूर या उपविभागात व प्रत्येक पोलीस स्टेशनला दररोज नागरिकांची समस्या तसेच तक्रारीचे निराकरण करण्यात येत आहे. दर शनिवारी तक्रार निवारण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्यामध्ये नागरिकांनी दिलेल्या तक्रारी व किरकोळ स्वरूपाचे वाद याचे निराकरण दोन्ही तक्रारदार यांना सक्षम बोलावून यांचे तक्रारीचे समाधान करून वाद संपुष्टात आणल्या जात आहे. अकोला जिल्ह्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत शहर विभाग अकोला येथे अठराशे एकोणचाळीस, अकोट उपविभागात तीनशे नऊ, बाळापूर उपविभागात चारशे, बाळापूर उपविभागात पाचशे अठ्ठेचाळीस, मूर्तिजापूर उपविभागात तीनशे सत्तर तक्रारी असे एकूण तीन हजार सहासष्ट तक्रार अर्जाचा निपटारा करण्यात आला आहे. सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी शहर विभाग, श्री अनमोल मित्तल सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट, श्री गजानन पडघान उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर, श्री मनोहर दाभाडे उपविभागीय पोलीस अधिकारी मूर्तिजापूर तसेच सर्व ठाणे प्रभारी अकोला जिल्हा यांच्या मार्गदर्शनात तक्रारीचे निवारण करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.